नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
राज्यात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. मुसळधार पावसाचा परिणाम रेल्वे वाहतूक, रस्ते वाहतूक आणि उड्डाणांवर देखील झाला. रायगडमध्ये रविवारी संध्याकाळी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. त्यामुळे किल्ले रायगडावर गेलेले सुमारे 100 पर्यटक या पाण्यात अडकले होते. पोलीस प्रशासनाने वेळीच सावधगिरी दाखवत या सर्व पर्यटकांना वाचवले. या घटनेचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. किल्ले रायगडाच्या महादरवाजातून मोठ्या प्रमाणात पाणी बाहेर येताना व्हिडिओमध्ये दिसत आहे. ही घटना गांभीर्याने घेत आता 31 जुलैपर्यंत रायगड किल्ला पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचे आदेश रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. या आदेशानुसार रायगड पोलिसांनी किल्ल्याभोवती बंदोबस्ताची व्यवस्था केली आहे. तसेच परिसरात देखील नाकाबंदी करण्यात आलेली आहे. यामुळे 31 जुलैपर्यंत कोणालाही रायगडावर जाण्याची परवानगी नाही, असे आदेश प्रशासनाने जारी केलेले आहेत. नागरिकांनी सावध राहावे आणि अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर पडू नये, असे आवाहन करण्यात आलेले आहे. Bureau report, 7 Star News, Vita.